तर नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला थंबनेलवरून अंदाज आलाच असेल आज आपले रेसिपी कोणती आहे आणि सगळ्यांना आवडणारी आणि सगळ्यांना काय बोलतात आवडणारीच आहे, आता आवडणारीच बोलेल मी. तर बघा, मस्त असं आज मी आठ ते दहा लोकांसाठी दीड किलो चिकनचा बेत करणार आहे. सुक्कं चिकन आणि रस्सा दोन्हीसुद्धा मी बनवणार आहे. तर तुम्ही पूर्ण रेसिपी बघा, ब्लॉग बघा. तुम्ही चपाती, भात आणि बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची, तांदळाची कोणत्याही याच्याबरोबर भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. तर पीठ मळून घेतलेलं आहे, मी चपातीबरोबर खाणार आहे आज. ते मी खोबरं घेतलेलं आहे बारीक बारीक कापून, मध्ये ते भाजून घ्यायचं आहे मस्त. काय होतं, खोबरं भाजलं की ते म मसाला व्यवस्थित होतो आणि जर तर कच्चवटपणा राहत नाही आहे, वाससुद्धा येत नाही आहे. त्याच्यामुळे प्रत्येक मसाले थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. जिरे जास्त भाजायचे नाहीत, पण नॉर्मली गरम करायचे आहेत. थोडेसे बघा इकडे तिकडे एखाद्या मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. आणि जे चिकन आणलं होतं, एक किलो एक वेगळं आणलं होतं आणि अर्धा किलो वेगळं आणलं होतं. म्हणजे काय होईल, अर्धा किलोचा रस्सा बनवणार आहे आणि एक किलोचं सुकं बनवणार आहे. त्यासाठी मी वेगवेगळं काढून घेतलेलं. काय नंतर परत आपल्याला असं नको व्हायला की कुठलं कुठलं आहे ते कमी जास्त व्हायला वगैरे नको. झालं तरी चालतं, पण पाहुणे वगैरे यायचे असेल तर असं कमी जास्त पडायला नको. त्याच्यामुळे हा बघा मी ते हळद मीठ टाकून मस्त असं थोडंसं आलं लसणाची पेस्ट करून मसाल्याचं थोडंसं लावून घ्यायचं आहे, कारण ते मिठामध्ये शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन्ही चिकन आपण व्यवस्थित छान त्याला मसाला लागेल असं करून घ्यायचं आहे. पहिलं तर चिकन धुवून घ्या तुम्ही व्यवस्थित. असं लावून झालं की चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही एकत्रसुद्धा शिजवून घेऊ शकता. मी दोन्हीकडे शिजवून घेतलेलं आहे वेगवेगळं. बघा, ह्याला काय असं जास्त लागत नाही. एक एका दोन शिट्टी आली की चिकन आपलं व्यवस्थित शिजतं. पण जास्त चिकन शिजलं तरी खावं असं वाटत नाही. तुमच्या आवडीनुसार तुम्ही शि चिकन शिजवून घेऊ शकता. इथे मी बघा कांदा टोमॅटोची प्युरी केलेली आहे. ती जास्त बारीक वाटलेली नाही आहे आणि थोडी जास्त केलेली आहे, कारण जेवणसुद्धा आपल्याला जास्त लोकांचं बनवायचं आहे. त्याच्यामुळे इकडे मी तमालपत्र टाकले. तेलाचा थोडासा जास्त वापर केला, तुम्ही कमी करू शकता. हे आपण जे प्युरी केली होती ती अर्धी अर्धी करून ह्याच्यामध्ये घालणार आहोत. पहिलं मी सुक्कं बनवणार आहे. ते टोमॅटो आपल्याला मॅश होईपर्यंत झाकून घ्यायचं आहे, कारण टोमॅटो मस्त असं हे झालेलं पाहिजे. तर मसाला जे जे खोबरं होतं, जिरे होते, ते आपण इथे घेणार आहोत मस्त असं बारीक करून, सॉरी टाकून.
मस्त असं मसाल्याला पाणी सुटू तेल सुटू द्यायचं आहे. व्यवस्थित मस्त असं हलवायचं आहे. हलवत झाका थोडंसं. चिकन मसाला टाकलेला आहे. मीठ चवीनुसार व्यवस्थित टाकायचं, कारण आधीसुद्धा आपण मीठ टाकलेलं आहे. लाल तिखट टाकायचं आहे. बाकीचे जे तुम्ही गरम मसाला वगैरे वापरता, जिरा पावडर, ते सगळं तुम्ही धना पावडर वगैरे टाकून घ्या. मस्त असं व्यवस्थित हे मिक्स करायचं आहे. हळद आधी टाकलेली असते, तुम्हाला टाकायची असेल तर थोडीशी टाकत जा, नाही टाकली तरी चालेल. जे जेवढा मसाला शिजेल ना तेवढंच आपलं कुठलीही भाजी असू द्या, जेवढा मसाला शिजेल ना तेवढं थोडंसं मी पाणी टाकून असं सुकं, म्हणजे एकदम सुकं नाही आहे, त्यातलाच थोडासा रस्सा घेऊन असं हल म्हणजे समजा थोडंसं ग्रेव्ही टाईप असं आपण सुका मसाला बनवणार. बघा किती मस्त आणि छान असं ह्याचा वाससुद्धा खूप छान येतो आहे. वरून मस्त वरून खोस खूप सारी कोथिंबीर टाकायची आहे. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, कारण ते कोथिंबीरचं वगैरे मस्त असं मिक्स करून घ्या. बघू शकता तुम्ही, बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. एखादा मिनिटभर असं झाकून ठेवायचं आहे. खाली लागेल याची दक्षता घ्या. इकडे आता आपण रस्सा बनवायला घेऊया. तेच स्टेप वापरलेले आहे मी. तमालपत्र टाकून कांदा लसूणची पेस्ट, सॉरी टमाटा आणि याची प्युरी टाकलेली आहे. झाकायचं आहे दोन एक मिनिटभर. जसं आपण मग अशी त्याला केली होती फोडणी, तशीच याला करायचे. ह्याच्यामध्ये फक्त आपण रस्सा करण्यासाठी पाणी वाढवणार आहोत आवश्यकतेनुसार. वेगळं असं काही टिप्स नाही आहे, फक्त लाल तिखट वगैरे जरा जास्त टाकायचं आहे रस्सा असल्यामुळे. बाकीचे मसाले वगैरे तुम्ही तुमच्या प्रमाणाप्रमाणे टाकू शकता, कमी जास्त, पण असं तुम्ही करा. गरम मसाला आहे तो, आणि घरचा मसाला मी टाकते. तुम्ही कुठलाही मसाला जो वापरता तो मसाला तुम्ही टाकायचा आहे. मग छान अशी मस्त ग्रेव्ही करून घ्या त्याची, मस्त हलवून घ्या व्यवस्थित असं. जे आपण अलग चिकन अर्धा किलो शिजवलं होतं ते ह्याच्यात टाकून घ्यायचं, कारण रस्सा नुसता बिना चिकनचा चांगला होत नाही आहे. थोडंसं तरी त्याच्यात चिकन असायला पाहिजे, तेव्हा तो रस्सा खावासा वाटतो.
आणि जे आपण सगळंच पाणी हे करून गरम पाणी केलेलं असतं ते पाणी हे व्हाईट पाणी दिसत आहे, कारण सगळं मी असं पाणी भांडं वगैरे मिक्सरचं धुवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे कोथिंबीर टाकायची आहे आणि दोन ते तीन मिनिट असं गॅस असा उकळू द्यायचा आहे. मस्त छान तुम्हाला दिसत असेल तर.